ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये परभणीमध्ये 650 mlपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. या परिस्थितीमध्ये आमची अपेक्षा होती की जिल्हा प्रशासनाने पंचनामे करून तात्काळ तो अहवाल शासनाकडे पाठवा, परंतु अनेक ठिकाणी जिल्हा प्रशासनाने फक्त पंचनाम्याचे आदेश दिले. पंचनाम्याचे कागद घोडे चालवण्याचं काम जिल्हा प्रशासन करते, परंतु अजूनही ते अहवाल पूर्ण झालेला नाही, पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय पत्र दिले, त्यांना सांगितले की इतका पाऊस झाल्यानंतर सोयाबीन किंवा कापूस जिवंत राहणं शक्य नाही. आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी 75,000 रुपयाची शासकीय मदत तात्काळ जाहीर करावी. जर आपण ही मदत जाहीर करण्यास सक्षम नसाल तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू. एकीकडे जिल्हा प्रशासन पंचनामे करून शेतकऱ्यांची थट्टा उडवायचं काम करत आहे. अनेक तलाठी आणि मंडळ अधिकारी अजूनही शेतावरती जात नाहीत, बांध्यावरती जात नाहीत. गुडघ्यावर चिखल आहे. लाख लाख रुपयाच्या पगारी घेतलेले अधिकारी रस्त्याच्या कोपऱ्यावरती बसून पंचनामे करायचं नाटक करतायत. हा सगळा फार्स सरकारने तात्काळ थांबवावा. जिल्हा प्रशासनाने जर तात्काळ ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.